Hi friends, good morning, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरी छान मजेत असणार. आम्ही पण मजेतच आहोत. त्यासोबत इथे हे मॉर्निंगचं तुम्हाला व्ह्यू दाखवत आहे मी आणि हलकी ऊन हलकी बादल असा आजचा मोसम होता. त्यासोबत इथे ना मी आलू बॉईल करायला ठेवले होते, तर तेच मी ते चेक करत होती, कारण हे ना काल रात्रीच ठेवले. काल रात्री याचं मी पराठे बनवायचा विचार केला होता, पण ते काय पॉसिबल झालं नाही. तर मग ते तसेच कुकरमध्ये राहून गेले आणि आता म्हटलं बघते. तर इथे मी आता आलू बघायला गेले तर बघितलं तर ते शिजलेच नाही आहे. त्याला आणखी मला 2-3 सिट्ट्या काढून घ्यावं लागणार आहे. तर आणि इथे रुजूल झोपला होता, तर त्याला एकदा जाऊन चेक करून घेतलं मी, झोपलाच आहे का बा म्हणून. आणि त्यासोबत इथे मी आता आलू असं जेव्हा फोडून बघितलं ना, तर ते आलू पूर्ण आतमधून असं काळं काळं होतं, खराब झालेलं होतं शायद. माझं तोंड बघा इथे कसं झालं, कारण ते ना कच्चं होतं तर ते फुटतच नव्हतं. मग फुटलं तर ते बघा इथे सगळं खराब आहे. तर आता मी ते तेवढं भाग काढून घेईन आणि कुकरला वापस बंद करते आणि त्याला अजून 2-3 सिट्ट्या काढून घेते. ॲक्च्युली काय झालं, मी रात्री आलू पराठा खूप दिवस झाले खाल्लं नव्हतं आणि तुम्हाला माहीत आहे हे घरी नव्हते, तर मी विचार केला होता रात्री आलू पराठा करीन, पण ते काय मग ना पॉसिबलच झालं नाही, तर ते तसेच राहून गेले आलू. त्यानंतर हे नेक्स्ट मॉर्निंग आहे, तर इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी पाऊस पडत आहे. नाही सॉरी, नेक्स्ट मॉर्निंग नाही, त्याच दुपारची गोष्ट आहे ही, ज्या दिवशी मी सकाळी ते आलू चेक केले होते. तर मस्त पाऊस येत होता आणि सकाळी पण आलू पराठा करते म्हटलं तर रुजूलला काही राहायचं नव्हतं आणि आलू पराठा करायचं म्हटलं तर मग कणिक भिजवा हे ते सगळं असते. त्याच्यामुळे मग मी विचार केला की मला काय सोपं पडेल, तर मी काय केलं माहिती आहे, ते आलू तर होतेच उकडले आणि त्यांना यूज करायचंच होतं मला, तर मी त्यांची चटणी बनवून घेतली आणि त्यासोबत मग ना मी बटाटे वडे केले. पराठे तर नाही केले, बटाटे वडे केले. तर सकाळी मी 2-3 बनवून खाऊन घेतलं होतं जेवणाच्या टाईमला आणि ही संध्याकाळची वेळ आहे, तर इथे ना पाऊस येत होता आणि मला भूक लागली होती, त्याच्यामुळे मग इथे म्हटलं की हे बनवून घेते मी, आणखी गरमागरम पाऊस पण होता त्याच्यासोबत मस्त वाटेल. तर इथे मी हे बनवलं आणि यांनी बघितला व्हिडिओ, <laughs> तर हे मला घरी आल्यावर म्हणत होते, तू एकटी एकटी सगळं बनवून खाल्लं म्हणे. मी म्हटलं तसं नाही आहे, माझी काय प्रॉब्लेम झालं तुम्हाला माहीत आहे का, बनवायला गेले का आणि झालं काय. तर इथे मग आता त्यानंतर आता हे नेक्स्ट मॉर्निंग आहे. तर इथे रात्री आले होते, यांना उशीरच झाला रात्री यायला, 12 वगैरे वाजले. आणि त्याचसोबत सकाळ पण आमची थोडी लेटच झाली, कारण यांचं ऑफच होता आज. आणि माझे कपडे थोडे तुम्ही इग्नोर करा, <laughs> ते मी इथे सगळं वॉश वगैरे करत होती ना, तर ते पाणी पडलं तर ते सगळं ओलं झालं आहे टी शर्ट, त्याच्यामुळे. आणि मला आता आंघोळीलाच जायचं होतं म्हणून मी काय लक्ष दिलं नाही. तर ही ना बास्केट खूप दिवस झाले घासते घासते म्हटलं, हिला आपण जर वीकली घासलं ना तर ही क्लीन असते, आणि जर हिला थोडं आपलं म्हणजे राहून गेलं वॉश करायचं तर ही एवढी घाण होते. ते कसं भांडे ओले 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 असतात आणि ते पाणी त्याच्यात जमा असते, तर ते पूर्ण असं पाण्याचे डागं पडतात त्याला काळे काळे. आणि हे बघा यांचं चालू आहे इथे मस्त मस्ती, कारण रुजुलनी त्यांना सकाळी उठल्यावरच बघितलं <laughs> तर तो पण खुश झाला मस्त त्यांना बघून. आणि इथे आता मी हे सगळं क्लीन करून घेते आणि लगेच मग मी आंघोळीला जाते. तर हा व्लॉग ना असंच थोडा थोडा 1-2 दिवसापासून शूट केलेला होता माझ्याकडे. आधी तर विचार केला होता की याला मी अपलोड नाही करत, पण मग मी विचार केला की जाऊ द्या, तसंही 2-3 दिवसापासून आता लाँग व्हिडिओ तर गेला नाही आहे, मग छोटं छोटं जे पण क्लिप्स आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर असा हा छोटासा व्लॉग होता, इकडून तिकडून तुटक तुटक. तर तुम्हाला हा कसा वाटला व्लॉग? तर काही तो व्यवस्थित बनलेला आहेच नाही, पण तरी असो, तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असेल तर हे पण व्लॉग तुम्हाला आवडेलच. तर जर आवडलं तर एक लाईक नक्की करा. आणि त्याचसोबत मग मी तुम्हाला आता नेक्स्ट व्लॉगमध्ये मिळते फ्रेश अशा छानशा. बघू आता समोर कसं पॉसिबल होते, कारण हे घरी नव्हते त्याच्यामुळे थोडंसं कसं रुजूलला पूर्ण वेळ द्यावं लागत होतं ना, त्याच्यामुळे थोडं थोडंच जे काही शूट करू शकले मी तेच केलं. आणि मी एकटी असते तेव्हा मला किचनचं वगैरे एवढं काय काम नसतेच, त्याच्यामुळे ते काही जास्ती काही शूट करायचं काय हेच नाही पडलं. तर असो, चला भेटू आपण पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.